धन्यवाद, धन्यवाद. बसून घ्या, बसून शांत पण घ्या. आता बुवांची किल्ली. खरंच माझे गुरुबंधू गुरु समान या ठिकाणी सन्माननीय राजूजी निकम बुवा यांचा या ठिकाणी आगमन झालेला आहे. मोरे बुवांचा घराण्याची शान लक्षात घ्या. त्यांना सुद्धाही मोरे बुवांचं मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा. आता बुवांकडे, बुवांकडे फक्त 15 मिनिटच बोलले. आता 15 मिनिटामध्ये मी काय काय बोलू, काय काय बुवांना करू? बुवा बोलून घे. बुवा आले आल्या म्हटले, संदीप जोशी बुवांना मी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आता बुवा, तर जोशी बुवा तुमच्या काय स्वप्नामध्ये येतो काय रोज? मी संदीप मोरे बुवा आहे, तो खेडवाला आहे. तुम्ही लांजाचे, तुमचीच लाल काय, मग खेडवाल्यांची नाही. आम्ही खेडवाले येड लावता हो, आमच्या नादाला लागू नका. पहिलं सांगितलं मी, प्रेमाचं प्रेमानेच वागा. हा, म्हणून बुवानी उत्तम आलापी दिलं, प्रश्नच नाही. मस्त आवाज लागला बुवांना सुद्धा, छान लागला. आणि बुवानी संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, संपूर्ण बाणी, हा, संपूर्ण बारी गणामध्येच केली. एवढी फरमाईश, एवढी गण, बुवा काय चाललंय काय बुवा, पूर्ण बारी त्याच्यावरती बुवा काय. आणि गण, हा, दमलं दमलं बुवा बोलतात, अरे पाणी आहे का खाली, पाणी आहे का पियाला, पाणी आहे का बुवा, एवढा दमलास का झिंगलास? म्हटलं, म्हणून म्हटलं, हे लांजेवाले, हे गांजेवाले, आम्ही खेडवाले ते येडवाले आहोत. खेड आमचं वेड लावतं, हे लांजेवाले आणि मोठे गांजेवाले.
हा. आता बुवानी बोलले, भावगीत काय कंदाल आहे का? कंदाल, कंदाल आहे का भावगीत? भावगीत कंदाल आहे का बुवा बोलले ना? टोपीचा विषय बोलतात. आता वरती पैसे कोण ठेवतो? आता मी काय बुवा काय तुम्हाला काय बोललो कधी काय? तुमच्या डोक्यात टोपी तशी माझ्या डोक्यात टोपी. मी तुम्हाला बरेच कार्यक्रमामध्ये बोललो हा निळू फुले आहे म्हणून. मी तुम्हाला कधी बोललो का असा विषय? नंतर नांगराचा विषय आणला, आता कॉमेडी विषय, तर कॉमेडी बोलू का आता? बुवांसारखाचा विषय, हा, नांगराचा विषय त्यांनी काढला ना कॉमेडी. आता मी तुम्हाला सांगतो, ऐका ऐका, ऐका ऐका, आता मी बोलतो. माझी आई आता गावाला गेले 15 दिवस झालं. त्याच्या अगोदर मी बहिणीला पाठवली होती गावाला. मी भावाजीला बोललो शेत नांगरणी करायची आहे, मामाला पण सांगितलं गावाला. आता आई काय बोलते, आता शेतीवाडी आता आपल्याकडे काही नाही, पण आपल्या घराच्या बाहेर काय असतील, काय तोंड बिंड असतील ते आपल्याला करायला लागेल, लावायला लागतील, पण बैल मिळत नाही. आता जरा मी मामाकडे गेलो, मामाकडे गेल्यावरती मामा काय बोलतो, अरे माझ्याकडे एक बैल आहे, तो चांगला आहे, टापचा आहे, टापचा, तो टापचा बैल आहे, पण तो चालतच नाही. मग तो मामा बोलतो, काय माहितीये का, आता ह्याच्यावरती कुणी काय केलाय काय, हा बैल चालत का नाही? मग शेवटी आई माझी बोलली की शेती म्हणजे अशीच आहे, पण बैलाचा दोष नाही. आई बोलते तो नांगराचा फाल आहे ना, फाल तो जमिनीमध्ये घुसतच नाही चांगला, आता करायचा काय? मग मी सुताराकडे गेलो. मग आमची खाली जामग्यामध्ये सुतारवाडी आहे, तो आमचा सुतार एक बोलकीचा आहे, तो फालू ते लुमणी आमच्याकडे बोलतात. हा, तो बोलतो वरचा मजबूत आहे, सुतार बोलतो वरचा मजबूत आहे पण खालचा जरा लागत नाही, मी करणार काय? जैसे को तैसा हुआ, नाद नहीं करने का बात करताय आपण. हा, लाल टोपी, हा माझी लालच टोपी आहे, माझ्या देवीन दिलात माझ्या, हे बघा नाव आहे का, देवीन दिलात मला दसऱ्याला. हा, आणि देवीचं जागरण मी आयुष्यभर करणार गणरायाचं, आणि देवीचं जागरण करणार. म्हणून बुवा तुमचं गण सुद्धा माझ्याकडे आता आहे. गवळणची कटिंग. आता माझ्या गवळीचं उत्तर बुवानी दिलं. बुवा मला म्हटले हरी सोडून गेला माईला सोडवायला, गवळणचं उत्तर. बुवा विषय माझा त्या गवळणीमध्ये एक नाही तीन पाठ आहे. तुम्ही एक बाजू मांडली, उत्तम आहे ती, उत्तम आहे, उत्तम आहे, परंतु अजूनही विचार करा. बुवांचा मला प्रश्न आहे, त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. मी नाही ते नाहीच म्हणतो. आताही माझ्याकडे आहे पण पुरावा नाही बुवा. लोकांचं ऐकून मोरे बुवा बोलणार नाही, माझ्याकडे पुरावा असेल तरच बोलणार आहे. हा मोरे बुवांचा शब्द आहे.
आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणतात बुवा जर हे सांगितलं तर पटत नाही, ते सांगितलं तर पटत नाही, काहीतरी बाजू सोडवा. बुवा जर तुम्हाला बाजू दिली, जर बाजू दिली तर उत्तर सोपं, एकदम सोपं आणि सोपं आहे, लक्षात घ्या. बाजू देणारा मोरे बुवा नाही, म्हणून पहिला ठोशा बुवा ना बघा. आता मोरीन बाय, मोरीन बाय याची कटिंग देतो गवळीची, पण आता एक बार देतो बुवा ना, बार राग देतो, राग. रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने हक आणि फुलच्या गुन्ह्यात. हो गाऊन दाखव, मी म्हणेन फरमाईश आली, गणाची फरमाईश आली, माझ्या गवळीची फरमाईश आली. बुवा मोठेपणा केला नाही, पैसा आलं, पैसा आलं बुवा घेऊन गेलास तू. हा मोठेपणा करते असा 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 नाचतंय. आता बोललो असतो कोलापटे बुवा मस्त गाणं गायलो तू, मला पण घेतो व्हायचं व्हायचं. हा बघा, हा विषय कसा आणलाय बघा. अरे ही डबल बारी तुला पडेल भारी, अशी दावी नका लावी झकास. अरे ही डबल बारी तुला पडेल भारी, अशी दावी नका लावी झकास. अरे तुझी बुवा सरनाई माझी तुझ्या, सरनाई माझ्या तू नकास. आज फिका पडलाय विकास, विकास प्रगती म्हणून बोलतोय बुवा. पहिल्या बारीमध्ये बोललो आई बाप वडील खानदान हे सोडून कोण नाही बोललो. जर तुम्ही मला बोललात तर बाबा माझे पण कपडे नको उतरवून, हा आपण सगळ्यांचे उतरवतो. नाद नाही करणे का बात करते आपण. डबल बारी पडेल भारी, डबल बारी पडेल भारी, हा ही डबल बारी पडेल भारी, डबल बारी पडेल भारी, अशी दावीन कला मी झकास.
अशी लावीन कला मी झकास. सर नाही रे माझ्या नकास, सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज फिका पडलाय विकास. अरे डबल बारी चढेल भारी, डबल बारी चढेल भारी, अशी लावीन कला मी झकास, अशी लावीन कला मी झकास. हा गाण्यात नाही बुवाच्या ताल, आलाय बघा असा बेताल. अरे अरे फुगून येतात असे हे गाल, फुगून येतात असे हे गाल, स्वतःची करतात स्वतःच लाल. अरे लोकही सारी निघाली घरी, लोकही सारी निघाली घरी, अशी बारी केला यांनी भकास, अशी बारी केला यांनी भकास. सर नाही रे माझ्या नकास लांबोरे बुवा, ओ कोल्हापुरे बुवा, सर नाही रे माझ्या नकास, हा झालाय फिका हा विकास. सर नाही रे माझ्या नकास, आज झालाय फिका हा विकास. अरे डबल बारी डबेल भारी, डबेल भारी, अशी लावीन कला मी झकास, अशी लावीन कला मी झकास. व विषयाला विषय गवळीची कटिंग आणलेली आहे, फक्त मला बोलले 15 मिनिटं, अजून 10 मिनिटं आहेत, 7 मिनिटं, ठीक आहे. आता बोलू बोलू या ठिकाणी Golden India facility management शशी गोवळकर यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. त्यांना सुद्धा एक मोरे बुवांचा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हा गड राहू द्या, बुवांचीच गवळण, त्याला उत्तर द्यायचंय. बुवा बोलले ना बाजूला बाजू सोडवायची म्हणून. माझ्या हरणीला कारभारणीला बुवांची गवळण बघा बघा, उत्तर देतोय पटेल तर ऐका. हा गवळण तरणी अरे अशी ही मोरणी आली खेळायला अंगावर, अशी धरली ग तुझी मारली ग, अशी धरली ग तुझ्या मारली ग पिचकारी तोंडावर. वो ऐका, भाग वेगळे आहेत, भाग वेगळे आहेत, लक्षात घ्या, भाग लय खूप वेगळे आहेत, पण त्यातलं एक उत्तर काय देतोय बघा पटेल मोरे म्हणतात, अरे या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय. ते बुवा सांगायचं मला येऊन, हे राधा प्रश्न कृष्णाला विचारते, कृष्णाने उत्तर द्यायचा नसतो. शंकर पार्वतीला प्रश्न विचारतो, पार्वती शंकराला प्रश्न विचारते, म्हणून काय म्हणतो ऐका, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठ हाय, काम केलं हे मोठ हाय. मग काम करून तिचे हात धरून, बुवा कसे यावा दुसऱ्या बारीमध्ये याने पटवून द्या मला. मग काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय. अरे या मोरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं, या मोरणीनं आणि तरणीनं काम केलं हे मोठं हाय, काम केलं हे मोठं हाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय, काम करून हात धरून धरलेस शेवटी पाय. 3 मिनिटं बोलले.
शेवटचं गाणं गातोय, शेवटचं गाणं. शेवटची 2 मिनिटं बोलले, शेवटचं गीत घेतो. पोरांनो बाहेर निघायचं फक्त. उद्या रक्षाबंधन आहे, प्रत्येकाकडे भाऊ बहीण आहे, म्हणून या बहिणीची इच्छा आणि भावाची इच्छा काय असते. आज यांची बहीण मी, ते माझे भाऊ, माझी बहीण गावाला आहे, मुंबईला सुद्धा आहे, आणि म्हणून मी पण तिचा भाऊ आहे. आज रंगमंची यांची बायको असेल, पण उद्या रक्षाबंधन आहे. भाऊ बहिणीचं प्रेमाचं बंधन कसं असतं फक्त ऐका. या ठिकाणी पैसे दिलं, 500 रुपये कुठे गेलं? आद्विक पिसे यांच्याकडून, आद्विक मनीष पिसे यांच्याकडून 500 रुपये दिलेले आहेत. त्याला सुद्धा मोरे बुवांचा शाहिरी मानाचा मुद्रा, शाहिरी मानाचा मुद्रा. मला पण फरमाईश भरपूर आलेले आहेत. गावी जायाचं सणाला, गावी जायाचं. आतमध्ये मला 1000 रुपये दिले माझ्या मित्राने. सुख गणाशी मागायचं, बुवांचं गाणं, त्याच्यावरती मी बोललो होतो, पण उत्तर नव्हतं ते. गावी जायाचं सणाला, गावी जायाचं. वेळ कमी आहे म्हणून शेवटचं गीत. अरे बापा परी लावली समाया, ताई तायडे, बापा परी लावली समाया.
क्या बात है! हा, ऐका, विषय तोच आहे. हा. बापा परी वेडी माया, बापा परी वेडी मला तू लावली समाया. तायडे ताई, बापा परी वेडी मला लावली समाया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया,
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
बापा परी वेडी मला लावली समाया, बापा परी वेडी मला लावली समाया,
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
बालपणी केलेस किती माझे तू लाड, जे मागितले ते मागितले ते तू जपली आवड.
मागितले ते तू जपली आवड, मागितले ते तू जपली आवड.
बालपणी केलेस किती माझे तू लाड, जे मागितले दिले तू जपली आवड.
जे मागितले तू जपली आवड, जे मागितले तू जपली आवड.
राहू शिरावरती सदा तुझीच छाया, राहू शिरावरती सदा तुझीच छाया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधिते माझ्या भाऊराया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
बापा परी वेडी मला, बापा परी वेडी मला लावलीस माया ताडे, बापा परी वेडी मला लावलीस माया.
राखी तुला बांधते माझ्या भाऊराया, राखी तुला बांधते माझ्या भाऊराया.
धन्यवाद. काय चुकलं असेल क्षमा असावी.